पूजनीय Shantigiri Maharaj यांच्या मठावर मुद्दाम या ठिकाणी आलेलो आहे. नाशिकचा माझा दौरा होता, दिंडोरीचा होता. मी त्यांची भेट मुद्दाम या ठिकाणी घेतलेली, कारण त्यांनीच काल परवा नाशिक मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसं मग 14मध्ये सुद्धा त्यांची मागणी इथली होती, 19मध्ये सुद्धा त्यांनी म्हटलं होतं की मला लोकसभेला उभं राहायचं आहे. त्यावेळेला माझी चर्चा झाली होती, त्यावेळेला मी विनंती केली होती महाराजांना, त्यावेळेला त्यांनी ती ऐकलेली होती. यावेळेला त्यांचा आग्रह आहे की मला <clears throat> उमेदवारी मिळावी. पण आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व जागा वाटप झालेल्या आहेत. एखाद दोन जागा अशा आहेत आणि त्यातलं Nashik Loksabha मतदारसंघ असा आहे की अजून तिथे जागा वाटप म्हणजे जागा कोणी घ्यावी अजून त्यावर निर्णय झालेला नाही. मला वाटतं आज उद्यामध्ये उद्या परवामध्ये निर्णय होईल. मी महाराजांना विनंती करायला आलो होतो की आपण यावेळेला आम्हाला आशीर्वाद द्यावेत खरं म्हणजे, पण महाराज अतिशय आग्रही आहेत. म्हणजे मी यावेळेला मलाच उमेदवारी पाहिजे, मलाच लोकसभेत जायचं आहे, मोदींचे हात बळकट करायचे आहेत, या माध्यमातून धर्माचंही काम करायचं आहे, अशी त्यांची आग्रही मागणी त्या ठिकाणी आहे. बरीच विनंती मी त्यांना केली, पण त्यांचा हाही आग्रह हा कायम आहे. निश्चित मी या सर्व त्यांचं म्हणणं माननीय मुख्यमंत्री जी, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, जे तिन्ही नेते आहेत त्यांच्या कानावर मी टाकेल. कारण आधी जागा ही कुठल्या पक्षाला जाईल, म्हणजे भाजप घेणार आहे का शिवसेना घेणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेस घेणार आहे, अजून हाच प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे मला वाटतं हा आधी प्रश्न सुटेल आणि नंतर मग उमेदवारीबाबत आपल्याला बोलता येईल. पण निश्चित महाराजांची भूमिका जी आहे ते मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालेन.
भाऊ का
मलाही उशीर होईल, कुठल्या पक्षाला असेल, पण शेवटी विजय हा महायुतीचाच होईल. त्यांना आता कितीही लाडू खाऊ दे सध्या, जोपर्यंत आमचा उमेदवार होत नाही जाहीर, ही जागा हा नाशिक जिल्हा, विशेष करून नाशिकची लोकसभा भाजपचा बालेकिल्लाच आहे, महायुतीचा बालेकिल्ला त्या निमित्ताने. गेल्या वेळी आपण बघितलं खूप मोठ्या पद्धतीने आमचे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले होते. 3 आमदार जे आहेत शहरातले ते भाजपचे त्या ठिकाणी आहेत. जवळजवळ 70च्या वर नगरसेवक आहेत, हे सुद्धा भाजपचेच आहेत. पण पक्षाला कुणालाही तिकीट मिळालं तरी आम्ही सगळे एकत्रित आहोत. कुठल्याही पक्षाला तिकीट मिळालं, शिवसेनेला मिळू द्या, राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू द्या का भाजपला मिळू द्या, आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढणार आहोत. आणि ही जागा 100% मी तुम्हाला सांगेन ही महायुतीची या ठिकाणी निवडून येईल.
भाऊ मनधरणी तुम्ही आता शांतिगिरी महाराजांची केली, आणखी कुणा कुणाची मनधरणी आपल्याकडून केली जाणार आहे?
ते मला वाटतं आदरणीय महाराजांचीच मनधरणी करणं आवश्यक होतं, कारण त्यांचा म्हणजे अनुयायी खूप मोठे आहेत, त्यांना मानणारा वर्ग, भक्तवर्ग खूप मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येमध्ये इथे आहे. इथेच नाही तर या 4-5 म्हणजे संभाजीनगरपासून शिर्डी असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, बाजूचा धुळे मतदारसंघात त्यांचा भक्तगण खूप मोठ्या संख्येमध्ये आहे, त्याची कल्पना आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यांनी केलेली उमेदवारी तर आम्ही समजा हे वाटाघाटीमध्ये आमची ती जागा इकडे तिकडे गेली आणि त्यांना तिकडे देता नाही आलं तर ती परवडणारी नाहीये. त्यामुळे निश्चित त्याची मनधरणी करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बाकीचा अजून कोणाचा असा आग्रह नाही की मी उभा राहील का बंडखोरी करेल का आमच्या पक्षामध्ये असेल का समोरच्या पक्षामध्ये असेल, काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये असेल, तसं कोणी नाहीये. पण महाराजांचा आग्रह पूर्वीपासूनचा आहे, 10 वर्षापासूनचा, म्हणून त्यांना विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो.